एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय Dharni अंतर्गत चालणाऱ्या श्री संत गाडगे महाराज आदिवासी आश्रम शाळा ढाकरमल येथे संत गाडगे महाराज यांच्या सदुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त आश्रमशाळा आणि ढाकरमल गावात विविध उपक्रम राबवून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. वीस डिसेंबर बुधवार रोजी संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आश्रमशाळेचे संचालक ज्ञानदेव महाकाळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री डॉक्टर रवींद्र कोल्हे तर प्रमुख अतिथी म्हणून कस्तुरबा ट्रस्टच्या संचालिका शेवंता चव्हाण, Dharniचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव, माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, चौकसे भिसे हे प्रामुख्याने उपस्थित होते. संत गाडगे महाराजांच्या पुण्यतिथीला अनुसरून आश्रमशाळेच्या वतीने ढाकरमल गावात मिरवणूक काढून परिसर स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश दिला. संत गाडगे महाराज किंवा संत गाडगे बाबा या नावाने प्रसिद्ध असलेले संत गाडगे बाबा Maharashtra राज्यातील एक महान समाजसुधारक होते. तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती येथे जन्मलेल्या गाडगे महाराजांना त्यांनी केलेल्या कार्यामुळे स्मरण केले जाते. संत गाडगे महाराज यांचे वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी निधन झाले. अमरावती येथील त्यांच्या मूळ गावी पेढी नदीच्या काठी त्यांनी अखेरचा श्वास घेतला होता. आयुष्यभर संत गाडगे महाराज यांनी कीर्तनाच्या माध्यमातून शिक्षणाचे आणि स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले, असे मत पद्मश्री डॉक्टर रवींद्र कोल्हे यांनी व्यक्त केले. तर पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी सांगितले की संत गाडगे महाराज जेवढे सांगायचे त्यापेक्षा जास्त प्रमाणात कर्म करायचे, असे विचार व्यक्त करत पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी लवकरच ढाकरमल गावात येऊन सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदार परिसर स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश देणार असल्याची माहिती दिली. गाडगे महाराजांच्या सदुसष्टाव्या पुण्यतिथीवर विद्यार्थ्यांनी उपविविध उपक्रम राबवून नृत्य करून कीर्तन म्हणून महाराजांना विनम्र अभिवादन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेचे संचालक ज्ञानदेव महाकाळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक पद्मनेसह इतर शिक्षकवृंद तसेच कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमात Dharni तालुक्यातील शिक्षण क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील आणि ढाकरमल येथील सरपंच, सदस्य व इतर मान्यवर आवर्जून उपस्थित झाले होते. कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचे शाळेचे संचालक ज्ञानदेव पाटील यांच्याकडून संत गाडगे महाराज यांचे स्मृतिचिन्ह आणि पुस्तक भेट करून अभिनंदन करण्यात आले. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.